भारतामध्ये आज सत्तर टक्के महाविद्यालयांकडे चांगला दर्जा असल्याची शासनाची मान्यता नाही. त्याचे एकमेव कारण की ही प्रक्रिया अतिशय अवघड व वेळ खर्च करणारी आहे असे महाविद्यालयांना वाटते. त्याकरता पुण्यातील शुभम पुरंदरे या युवकाने स्टुडियम टेक नावाचे सॉफ्टवेअर साकारले असून महाविद्यालयांमधील उपलब्ध सोयीसुविधा व माहितीवरून त्या महाविद्यालयाला कोणता दर्जा मिळू शकेल हे एका क्लिकवर समजणार आहे. याविषयी आयोजित पत्रकार परिषदेत शुभम पुरंदरे यांनी ही माहिती दिली. आपण आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी लाखोंचे शुल्क भरत असतो, पण एवढे शुल्क भरून नामांकित महाविद्यालयामध्ये प्रवेश घेऊनसुद्धा चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळेल याची खात्री कोण देणार, हा खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळे सरकार नॅक आणि एन बी ए नावाचे दर्जा प्रदान करण्याची प्रक्रिया राबवित आहे. त्यातून सामान्यांना समजते की नक्की कोणते महाविद्यालय चांगल्या दर्जाचे शिक्षण देऊ शकेल. परंतु नॅकसारखा दर्जा मिळण्याची प्रक्रिया अवघड असल्याचा समज महाविद्यालयांमध्ये असल्याने शुभम पुरंदरे यांनी स्टुडियम टेक कंपनीच्या माध्यमातून हे नाविन्यपूर्ण सॉफ्टवेअर साकारले आहे. त्यामध्ये महाविद्यालयांना त्यांच्याकडील उपलब्ध माहितीवरून काहीच वेळात कोणती ग्रेड किंवा दर्जा शासनाकडून मिळेल याची माहिती मिळते. सध्या जवळपास पन्नास साठ महाविद्यालय हे सॉफ्टवेअर वापरत असून त्यांना महाविद्यालयातील संपूर्ण व्यवस्था बसवण्यात आणि चांगली ग्रेड मिळण्यास मदत झालेली आहे. शुभम पुरंदरे यांच्या कंपनीला देशात टॉप पन्नास इनोव्हेटर्स स्टार्टअपमध्ये नामांकन मिळाले असून त्यांना काही नामांकित गुंतवणूकदारांकडून सहकार्य देखील मिळालेले आहे.
नमस्कार, मी शुभम पुरंदरे आणि मी स्टुडियम नावाची कंपनी चालवतो पुण्यामध्ये. आणि या सगळ्याच्या माध्यमातून हा प्रयत्न आहे की आज आपल्या देशामध्ये आपण जी कॉलेजेसला फिया भरतो त्या सगळ्यामध्ये नक्की क्वालिटीचं एज्युकेशन मिळतं का हा प्रश्न उद्भवतो. आणि या सगळ्यासाठी ॲक्रेडिटेशन नावाचं एक ऑडिट केलं जातं, ज्याचं नाव आहे NAAC, N A C, N B A, N I R F असे अनेक ॲक्रेडिटेशन केले जातात. पण दुर्दैवाने आज आपल्या देशामध्ये सत्तर टक्के कॉलेजेसकडे चांगलं नॅक नसल्यामुळे आज आपण हे खात्रीशीर म्हणू शकत नाही की चांगलं ॲक्रेडिटेशन, चांगलं क्वालिटी मिळणार आहे. या सगळ्यासाठी आम्ही स्टुडियम नावाची कंपनी सुरू केलेली आहे. एक प्लॅटफॉर्म आहे जो आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज वापरून एक असा सोयीस्कर प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो की आता तुम्ही फक्त तुमचा काहीच डेटा आमच्या प्लॅटफॉर्मवरती टाकला की आमचा प्लॅटफॉर्म तुम्हाला सांगू शकेल की तुम्हाला NAAC, N B A, double A C S B, N I R F अशा अन्य ॲक्रेडिटेशन ऑडिट्समध्ये काय नामांकन मिळतंय, तुमच्या काय चुका होत आहेत, तुम्हाला काय केलं पाहिजे सो that तुम्हाला चांगलं ॲक्रेडिटेशन मिळेल. हे सगळ्यासाठी आज विद्यापीठ, महाविद्यालय हे लाखोनी रुपये आणि पैशांपेक्षा सुद्धा वेळ खर्च करतात. आणि वेळ कोणाचा, तर त्यांच्या प्राध्यापकांचा वेळ खर्च करतात, ज्यांना खरं तर त्यांचं काम आहे शिकवणं.
आणि त्यामुळे आम्ही म्हणतोय की तुम्ही प्राध्यापकांचा वेळ खर्च न करता या सगळ्यामध्ये तुम्ही अशा प्रकारचे सॉफ्टवेअर जर वापरलं तर ऐंशी टक्क्यांनी वेळ वाचतो, पैसा वाचतो आणि तुम्हाला एकाच पॉइंटला आपण कुठल्या ग्रेडवरती कसं आपल्याला मार्क पडतात हे कळतं. तर अशा प्रकारे स्टुडियमची स्थापना दोन हजार वीस मध्ये करण्यात आली आणि आज चार वर्ष झाली आहेत. पंचावन्न ते साठ विद्यापीठ महाविद्यालय आमच्याबरोबर काम करतात. टाय पुणे नावाची एक संस्था आहे ज्यांच्याकडनं आम्हाला फंडिंग इन्व्हेस्टमेंट मिळालेली आहे आणि आता पुढच्या एक वर्षामध्ये दोनशे ते अडीचशे महाविद्यालयांपर्यंत पोहोचायचा प्लॅन असून आम्हाला अनेक मोठ्या मोठ्या कॉलेजेस म्हणजे I M Udaipur, N M I M S विद्यापीठ या बऱ्याच ह्यांनी आमचं प्रॉडक्ट वापरून त्यांना चांगली क्रेडिबिलिटी मिळालेली आहे. विद्यार्थ्यांना हा फायदा होतो की जेव्हा एखादं कॉलेज हे नॅक ए प्लस प्लसला जायचा प्रयत्न करतं म्हणजे काय करतं तर कॉलेज स्वतःची क्वालिटीची प्रोसेस सुधारतं. क्वालिटीची प्रोसेस सुधारण्याला अनेक व्हर्टिकल्स आहेत, अनेक पॅरामीटर्स आहेत की आप-, आपण परीक्षा कशा घेतो, आपण काय शिकवतो, आपण का शिकवतो, या सगळ्याचा कॉलेजला स्वतःचा आधी अभ्यास करायला लागतो. जेव्हा कॉलेज तो अभ्यास करतं आणि जेव्हा नॅकची चांगली ग्रेड मिळवतं आपोआपच विद्यार्थ्यांना फायदा होतो, कारण कॉलेजची क्वालिटी सुधारलेली असते.